नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. साहित्याच्या रंगछटा या प्लॅटफॉर्मवरती मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आपण ऐकत आहोत ज्योत्स्ना गवारी यांची ऑनलाइन कधी येशील ही स्टोरी. निशा वरवर जरी रिलॅक्स असल्याचं भासवत असली तरी तिला प्रियाची काळजी वाटत होती. तिला या फेसबुकवरच्या मानसमय विचाराच्या जंजाळातून बाहेर कसे काढता येईल याचा विचार करत चहाचे गरम गरम घोट घेत होती. प्रियाला कॉलेजचं FYचं वर्ष नवीन असल्यासारखं वाटत नव्हतं. जे ते आपापल्या रुटीनमध्ये व्यस्त होते. आला दिवस रेटल्यासारखं वाटत होतं. मनभर उदासी आल्यासारखे झाले होते. कोणाशी बोलू वाटत नव्हते की काही सांगू वाटत नव्हते. काही दिवस ब्रेक घ्यावा तर रिकामं घर खायला उठते. कितीही विषय सोडून द्यावा मनात म्हटलं तरी पुन्हा मनात त्याच विषयाचे मांडे घालत राहावे लागते. कोण कुठलं ते पोरगं, एवढं काय त्याबद्दल वाटतंय, आपण का अन कशाला एवढा विचार करतोय, काहीच समजेना झालंय. सरळ ब्लॉक करून टाकू का? नको, नाहीतर आला तो ऑनलाईन तर तो म्हणेल ब्लॉक का केलं हिने. अशा प्रकारे मनाची सावरासावर करत राहायची सवय झाली होती. इकडे कार्तिक रोज येता जाता प्रियाचे निरीक्षण करत होता. आधीपेक्षा खंगलेली दिसू लागलेली, विचाराने त्रासून गेलेली वाटत होती. पण काहीही करून तिच्याशी एकदा बोललं पाहिजे. पण माझं शांतपणे ऐकेल का ती? त्यावर विश्वास ठेवेल का ती? पण या सगळ्यात माझी तरी काय चुकी आहे, स्वतःला मनात ठामपणे सांगत होता. असेच करून एक महिना संपला. एके दिवशी सकाळी मस्त पाऊस येऊन गेल्याने छान छान गार हवा सुटली होती. आभाळी वातावरण असलं तरी त्यात कोंदटपणा नव्हता. गारव्यामुळे एक वेगळंच चैतन्य, प्रसन्नता जाणवत होती. कॉलेज सुरू व्हायला अजून वेळ होता. आज काहीही करून प्रियाला सांगायला हवं, मनात विचार चालू असताना समोरच प्रिया येताना दिसली. लेमन कलरच्या ड्रेसमध्ये सुंदर दिसत होती. नेहमीप्रमाणे डोळे खालावलेले होते. कार्तिक एका झाडाजवळ उभा राहून तिचीच वाट पाहत होता. ती जवळ येताच त्याने आवाज दिला, हॅलो प्रिया. प्रियाने बघितले. चेहऱ्यावर थोडंसं हास्य आणत ती तिथे थांबली. कार्तिक क्लासमेट असल्याने ती ओळखत असली तरी कधी बोलले नव्हते एकमेकांशी. त्यामुळे काय बोलावं म्हणून ती कार्तिकच्या बोलण्याची वाट बघू लागली. कार्तिक विचारू लागला, तू फेसबुकवर आहेस का? मला तुझ्याशी मैत्री करायची आहे, माझ्याशी मैत्री करशील का? अचानक आलेल्या प्रश्नांनी प्रिया थोडी गडबडते, पण तितक्यात सावरते. हे बघ कार्तिक, आपण जरी क्लासमेट असलो तरी मी तुला पर्सनली ओळखत नाही आणि मला तुझ्याशी मैत्री करायची नाही. आणि तिथून ती जाऊ लागते. तेवढ्यात, अच्छा, म्हणजे अनोळखी लोकांची मैत्री केलेली चालते तुला, तर त्यांना पर्सनल माहिती सांगितली चालते तुला. कार्तिकने एक सणसणीत टोमणा दिला. प्रिया जागीच थबकते. तिला राग येतो. तुला काय करायचं आहे? माझं मी ठरवेल मला कोणाशी मैत्री करायची आहे आणि कोणाशी नाही ते. तू नको मला सांगू. प्रिया कार्तिकला असं तडातडा बोलून क्लासरूमच्या दिशेने निघून जाते.
कार्तिकला वाईट वाटतं. उगाच आपण तिला दुखावले म्हणून मनात हळहळतो. तो पण क्लासरूमच्या दिशेने चालू लागतो. पहिले लेक्चर सुरू झालेले होते. प्रिया वर्गात येते. उशीर झाल्यामुळे थोडं वाईट वाटतं तिला. तिच्या मागे कार्तिक पण क्लासमध्ये एंट्री घेतो. विकनेसमुळे प्रियाला घेरी पडणारच असते की पाठीमागून येणारा कार्तिक प्रियाला पडण्यापासून वाचवतो. निशा बेंचवरून जवळ धावत येते. क्लासमध्ये थोडा गोंधळ उडतो. सर शांत बसायला सांगतात आणि प्रिया जवळ येतात. आता तर ठीक होती, काय झालं अचानक? निशा पटकन म्हणते, सर तिला 2-3 दिवसापासून बरं नाही वाटत. लेक्चर मिस होऊ नये म्हणून अटेंड करत आहे ती. प्रियाची बाजू सावरत निशा बोलू लागली. आजारी असेल तर आराम करायला पाहिजे तिने. आता हे क्लासमध्ये चक्कर येऊन पडली म्हणून बाहेर रस्त्यात पडली तर? केवढ्यात पडले असते. बरं एक काम करा, तुम्ही दोघेजण प्रियाला आधी डॉक्टरकडे न्या आणि मग घरी घेऊन जा. सर कार्तिक आणि निशाकडे बघून म्हणाले. डॉक्टर चेकअप करत होते. कार्तिक आणि निशा बाहेर बसलेले होते. प्रियाला कसलं टेन्शन आहे का? आज थोडी कोमेजलेली दिसते. कार्तिक निशाला विचारत होता. अरे काही नाही, ती एक्झाम जवळ आली की विनाकारण टेन्शन घेत असते. नथिंग सिरियस, निशा चाचरत म्हटली. इतक्यात प्रिया बाहेर येते. टॅबलेट इंजेक्शन दिले आहेत, होईल ठीक म्हटले डॉक्टर. कार्तिकने पण जास्त काही विचारले नाही. त्या दोघींना रिक्षात बसवून दिले आणि तो कॉलेजच्या दिशेने जाऊ लागला. विचारचक्र फिरत होतं. एवढं कसं काय माणूस अनोळखी माणसाचा विचार करू शकतं? त्याबद्दल काही माहिती नसताना त्याला आपल्यापैकीच समजू शकतं, एवढी काय सवय लागू शकते का? सोशल मीडिया लोकांच्या तात्पुरतं ओळखीत प्रॅक्टिकली विचार करायला सोडून इमोशनली विचार एवढं कसं काय करू शकतं? तसं ऑनलाईन बोलताना ती अगदी मनमोकळं बोलायची. सगळं शेअर करायची. दिवसभर काय काय केलं ते उद्या काय करणार इथपर्यंत सगळं सांगत बसायची. तरीही आपण अधूनमधून सांगत होतो, ऑनलाईन कोणावर जास्त कोणावर विश्वास ठेवायचा नाही. मी तर फक्त टाइमपाससाठी फेसबुक यूज करते. सांगून पण का नाही हे लक्षात आलं. विसरून जायला हवं होतं. माणसाने नेहमी पुढे जात राहायला पाहिजे. असं क्षणिक भेटलेल्या माणसासाठी का बरं वर्तमान खराब करायचा? बरं तसं तो माणूस असायलाही पाहिजे आपल्या आठवणीत ठेवण्यासारखा. विचार करून करून डोकं अगदी भंडावून गेलं होतं. चालत चालत कॉलेज कॅम्पसमध्ये आला, पण लेक्चर करायला कंटाळा आला होता. लेक्चर बंक करत सरळ बाईककडे गेला आणि घरची वाट धरली. धन्यवाद मित्रांनो. आवडली का स्टोरी? आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्या प्रिया आणि मानसच्या आयुष्यामध्ये काय काय घडतं ऐकायला विसरू नका.